खंडाळ्यातील नागरी सुविधा केंद्रातील व्यवस्थापनाबाबत अनेक तक्रारी आहेत. सेतू चालकाने ऐपतदार दाखल्यासाठी अतिरिक्त शुल्काची मागणी केल्यामुळे एका सामाजिक कार्यकर्त्याने चक्क कपडे गहाण ठेवल्याची घटना घडली. त्यामुळे तहसील कार्यालय परिसरात चांगलीच चर्चा रंगली. या प्रकारामुळे सेतू कार्यालयाची अब्रू चव्हाट्यावर आली आहे. या तहसील कार्यालयामधून तालुक्याचा कारभार चालवला जातो. या कार्यालयात जनतेशी निगडीत असणारे नागरी सुविधा केंद्र आहे. शालेय अथवा शासकीय कामानिमित्त आवश्यक दाखले येथून दिले जातात. मात्र या केंद्रातून नागरिकांना वारंवार दाखल्यासाठी चकरा मारण्यास भाग पाडणे, आर्थिक पिळवणूक करणे, नागरिकांना तुच्छतेची वागणूक व उद्धट वर्तन करणे, सामान्य नागरिकांसोबत उच्चपदस्थ नागरिकांकडूनही अधिकच्या पैशाची मागणी केल्याच्या कारणामुळे सेतू विभाग कायम चर्चेत राहिला आहे.
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील आठ दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतुचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी एक हजार रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे, अशी क्युरी आणि टिपणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की त ऐपतदार दाखल्याच्या एफ सीवरती मारला होता. तर तो एफ सीवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना एक हजार रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो यांच्याकडे गहाणखत करून मी माझी कपडे एक हजार रुपये माझ्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने मी माझी कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडे पाच दिवसासाठी गहाण ठेवत आहे. तरी संबंधित प्रशासनाने याची खात्री करावी व संबंधित सेतू चालक मालक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.